मी तुम्हाला एक दाखवू इच्छितो की युजली रत्नागिरीचा हापूस आपल्यावर केशरी कसा असतो आणि कर्नाटकचा हा पिवळसर कसा निघतोय.
नक्की नक्की.
तर इथं एक रेहमानजी शेठ आमच्या RAB त्यांचा अब्दुल्ला बागवान त्यांचा शॉप आहे इथं, ते रत्नागिरीचे डीलर आहेत.
नमस्कार.
तर त्यांनी आता बघा एक हापूस कापला आहे, तर तो एकदम केशरी कलरचा आतमध्ये तुम्हाला दिसतो.
कोकण आंबा.
कोकण आंबा आहे, कोकणातला हापूस आहे हा, एकदम कापलेला आहे, पूर्ण केशरी कलर आहे हा,
आणि सालही त्याचं आपल्याला बऱ्यापैकी
पातळ पातळ असतात
एकदम पातळ आहे, एकदम पातळ आहे.
पातळ साल आहे त्याचं.
साल, साली पातळ असतात.
आणि ह्याच्यात एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे मॅम की जो ओरिजिनल कोकणातला हापूस आहे त्याला सुरकुत्या पडायला सुरू होतात एकदा तो तयार झाला की जास्त, पण कर्नाटकच्या हापूस देठापासून काळा पडायला लागतो.
अच्छा अच्छा.
हा एक मेजर डिफरन्स आहे की पण तो कसं होतं ते तयार आंबा झाल्यावरच तुमच्या लक्षात येतो, पूर्ण तयार मॅच्युरिटी झाली त्याची की मी म्हणलं तसं ह्याला सुरकुत्या पडतील, ह्या काळा देठापासून काळा पडायला लागेल.
काळा पडायला लागतो.
आता कर्नाटक हापूस मी तुम्हाला कापून दाखवतो, तुम्ही ते पण लाईव्ह व्ह्यू करू शकता.
नक्कीच आपण पडद्यावरती बघतोय की कर्नाटक हापूस कापला जातोय आणि आपण जो मगाशी फरक म्हणत होतो की कर्नाटक हापूस असू द्या किंवा रत्नागिरी हापूस, या दोघांमध्ये फरक आहे.
आहे ना.
आणि मुख्य फरक हाच आहे की त्यांनी सांगितलं तसं आता कर्नाटकमध्ये सुद्धा तितक्याच प्रमाणामध्ये आपल्या हापूसची लागवड होत असल्यामुळे तसा फरक आपल्याला दिसत नाही. तर
दिसत नाही. युजली मी तेच म्हटलं की रत्नागिरीचीच कलमं तिकडे लावल्यामुळे डिफरन्स तुम्हाला येत नाही आहे.
कलम.
फार फार तर थोडा सालीत फरक पडेल, पण इथं तुम्ही बघताय की साल पण इथं पातळ सालच आहे, साल इथं पण पातळ आहे, पण टेस्टमध्ये जर म्हणताल तर ओरिजिनल देवगड हापूस हा ऑब्व्हियसली सर्वांपेक्षा हा गोडीला सर्वात जास्ती अधिक असतो.
निश्चितच, म्हणजे शेवटी हापूस तो हापूस असतो आणि आपल्या महाराष्ट्रातला हापूस देवगड हापूस, तुम्ही फरक इथे बघताय की अगदी केशरी रंग आहे आणि याला थोडीशी पिवळसर झाक आहे. पण त्यांनी सांगितलेला सगळ्यात महत्त्वाचा फरक हा आहे की देठापासून काळा होतो. कर्नाटक हापूस हा देठापासून काळा होतो आणि आपला जो महाराष्ट्रातला हापूस आहे, कोकणातला हापूस आहे, त्याला कुठेतरी सुरकुत्या पडायला लागतात. खरं तर आपल्या सगळ्यांच्या जीवाभावाचा असा हापूस आहे, पण नेमका ओरिजिनल हापूस कसा ओळखायचा आणि आपला उन्हाळा अधिक गोड कसा करायचा ही माहिती तुम्ही आता जाणून घेतली. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल गायकवाडसह मी नेहा सराफ, Lokmat ऑनलाईन, पुणे.